तर बघा, काय निर्णय झालेला आहे पवित्र पोर्टल भरतीबाबत. मुलाखतीसह पदभरतीसाठी संस्थांनी SOP देण्यात येणार आहे. शासनाकडे याबाबतची कारवाई तात्काळ करावी. सध्या सुरू असलेले पवित्र पोर्टलची भरती पूर्ण झाल्यानंतर ही प्रक्रिया थांबवावी. जिल्हा युनिट विचारात घेऊन भरती करण्याबाबत नियमात दुरुस्तीसाठी प्रस्ताव सादर करावा. पेसा क्षेत्रासाठी कंत्राटी तत्वावर भरती करण्यात यावी. बदलीबाबतचे शासन निर्णय रद्द करून नवीन दुरुस्ती अग्रीमेंट काढण्याचा प्रस्ताव करावा. 10% पदभरती न झालेली पदे तक्रारीची शहानिशा करून भरण्याबाबत तसेच संस्थांना पदभरती प्रक्रियेसाठी बिंदू नामावली करून घेण्यासाठी 15 दिवसाची मुदत द्यावी. 2017 भरतीबाबत अभ्यासगटाचा अहवाल एका आठवड्यात सादर करावा. नंतर केंद्रप्रमुख भरतीबाबत माननीय मंत्री महोदय, ग्रामविकास विभाग यांच्या समवेत शिक्षक आस्थापनाबाबत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करावी. नंतर शिक्षण सेवक पदाबाबत काय झालं? शिक्षण सेवकाचा 3 वर्षाचा सेवा झाल्यानंतर त्यांना त्यांची परीक्षा घेण्यात यावी. नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात यावे. परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी, याबाबत प्रस्ताव तयार करावा. तर बघा, आता शिक्षण सेवक कालावधी 3 वर्षाचा सेवा झाल्यानंतर सुद्धा एक परीक्षा परत घेतली जाणार आहे आणि नंतर त्यांना नियमित सेवा दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बैठकीचे इतिवृत्त आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.